भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून घुग्घुस ते पडोली आणि पडोली ते ताडाली या मुख्य रस्त्यावर फार मोठे मोठे खड्डे पडल्यामुळे अनेकांचे अपघात झाले आहे. काही दिवसांपूर्वी एका मुलीला अपघातात तिला पाय गमवावा लागला. अशा भयावह स्थितीत या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. हे सत्य असले तरी भाजपलाच आपल्या घरी आपल्या सरकारच्या विरोधात अफलातून आंदोलन करण्याची वेळ येत आहे. यापेक्षा सत्तेत राहणे आणि विरोधात राहणे यात फरक काय, असा प्रश्न सामान्य नागरिकांना वाटू लागला आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्रात आणि राज्यात सरकार असताना शासनकर्त्यालाच रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ येत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या अधिकारावर आता शासनकर्त्यांचे वचक राहिले नाही का? सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित खड्डे बुजवावे, अन्यथा तीन दिवसात जनआंदोलन करण्याचे कार्यकर्त्यांकडून पडोली पोलीस स्टेशनला कळवण्यात आले आहे. संबंधित रस्त्याचे बांधकाम सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आले असून या बांधकामाचे ठेकेदार भाजप प्रणित असून ठेकेदार त्यांना कमिशनखोरीत कामाच्या दर्जाने तीन तेरा वाजले आहे. त्यामुळे या रस्त्यावर खड्डे पडले आहे. आता भारतीय जनता पार्टीकडून आंदोलनाची भूमिका घेण्याची तयारी दाखवली आहे. यावरून जनतेला काय सांगू इच्छिता? एकीकडे सरकार आपली, कंत्राटदार आपले, सत्ता आपली आणि आंदोलन करण्याची भूमिका, असे म्हणण्याची वेळ आली. बगल में छुरा आणि गाव में ढिंडोरा.
या दोन्ही रस्त्यावर खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार तक्रार केली, निवेदन दिले, फोनवर सांगितलं, परंतु त्यांनी अजूनही गड्डे बुजवले नाही. टोल बरोबर वसुली करतात. हे कॉन्ट्रॅक्टर काय झोपले आहे का मला काही कळत नाही. या पडोली चौकामध्ये आत्ताच एका मुलीचा पाय मोडला, ते दवाखान्यात ऍडमिट आहे.
Bureau news seven Marathi, Chandrapur.